जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक तोंडावर असताना निवडणूक विभागाने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीतून अमरावतीच्या अंजनगाव सुरजी तालुक्यातील शशिकांत मंगळे यांनी आक्षेप घेत जिल्हाधिकारी आणि स्थानिक तहसीलदाराकडे तक्रार केली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली अंजनगाव सुरजी तालुक्यातील गट क्रमांक दहा कापूसतण भंडारगंज बारा सातेगाव असे तीन गट गट क्रमांक अठरा खानमपूर पांढरी चौसाळा सातेगाव कोकर्डा यासह विविध गावांची नावे यादीत नाहीत त्यामुळे इतकी मोठी गावे कशी गहाळ झाली ही गंभीर चूक असून अनेक मतदार मतदानापासून वंचित राहिले जाण्याची शक्यता आहे मतदार यादीतून संपूर्ण गावाची नावच गहाळ झाल्याने ही चूक कोणाची आहे याची चौकशी करून तातडीने हे संपूर्ण गहाळ झालेली गावाची नावे तात्काळ टाकून मतदार यादीत पुन्हा समाविष्ट करा अशी मागणी माजी सभापती शशिकांत मंगळे यांनी केली दोन हजार पंचवीसच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत यामध्ये आपल्या इथे मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत मतदार यादीवर ऑब्जेक्शनचा उद्याचा शेवटचा दिवस मी जेव्हा मतदार याद्या चालल्या आपल्या तालुक्याच्या तेव्हा माझ्या असं निदर्शनास आलं की काही गावचे गावं या मतदार यादीमधून गायब आहेत त्यामध्ये विशेषतः सांगायचं झालं तर पांढरी खानमपूर पंचायत समिती गणामध्ये टाकरखेळा मोरे आणि धनेगाव हे गाव गायब आहे कापूसतळणी गणामध्ये रौंदळपूर पोही रत्नापूर जवळा औरंगपूर सैदापूर हे गावं या मतदार यादीमधून गायब आहेत चौसाळा मतदारसंघामध्ये तुरखेडमधील डोंगरगाव गायब आहे भंडारस गनामध्ये मलकापूर बुजरुक अळगाव खाळे नबापूर मासनापूर मूर्तिजापूर घोगर्डा हसनापूर पारडी शिरसगाव कारला निमखेड आडे जवर्डी धुमकी भोकरी हे गाव ज्या मतदारसंघात नाही त्याच्या वेगळ्या मतदारसंघात टाकलेलं आहे सातेगावमध्ये हंतोळा मोहबतपूर खुदापूर अळगाव आडे विगावमधले आणि कोकर्डा गणातील गणेशपूर रिंबारी अशा प्रकारे आणि हयापूरमधील सरफाबाद याच्यामध्ये काही गावं पाच सहा गावांचा विचार केला तर ते गाव आहे मात्र निवडणुकीमध्ये उजाळ गाव जरी असलं तरी त्याचा उल्लेख सूचीमध्ये राहतो तसाही उल्लेख कुठेही निवडणूक आयोगानं ना केला नाही यावरून निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाची यंत्रणा निवडणुकीप्रती किती कॉशियस आहे हा माझा यांच्यावरचा आरोप आहे त्याच्यासोबतच निवडणूक लढणारे सर्व जे उमेदवार आहेत त्यांच्याप्रतीसुद्धा मला असं म्हणायचं आहे की निवडणुकीत उभा राहायसाठी आपण एवढी मोठी स्पर्धा निर्माण करतो तिकीट स्पर्धा निर्माण करतो परंतु ज्या संदर्भात आपल्याला निवडणूक लढायची आहे त्या संदर्भात आपली मतदार यादी काय आहे आपल्या मतदार यादीमध्ये नावं आहेत काय गावाचे नावं आहेत काय हे कुठेही